हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूबमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. I hope सर्व छान असतील, मजेत असतील, स्वतःची काळजी घेत असतील. त्यासोबतच आजचा विषय म्हणजे शिक्षण. जीवनाचा मूलभूत घटक. शिक्षणाच्या जोरावरती आपण सर्व काही साध्य करू शकतो. आणि शिक्षण म्हणजे मित्रांनो सुरुवात आहे की ते तुम्हाला चांगला माणूस घडवण्याचं काम करते. शिक्षण म्हणजे वाटचाल आहे मित्रांनो. संघर्ष करत असताना आपल्याला योग्य डायरेक्शन दिलं तर आपण चांगल्या पदावरती जाऊ शकतो. आज शिक्षण सोडून 2-3 वर्ष झालेले मुलं किंवा तरुण तुम्हाला आपल्या समाजामध्ये दिसतील, तर दुसऱ्या बाजूला असे पण मुलं दिसतील की त्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, त्यांच्याकडे डिग्री आहे, त्यांच्याकडे चांगली प्रगल्भ बुद्धिमत्ता आहे, त्यांच्याकडे चांगले सर्व प्रकारचं शिक्षण असून त्यांना योग्य डायरेक्शन किंवा चांगली नोकरी मिळत नाही. मग असं का होत आहे? ह्या गोष्टीचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. फक्त चांगली नोकरी मिळावी म्हणून चांगलं शिक्षणच महत्वाचं नाही मित्रांनो, तर एखादं टेक्निकल नॉलेज असणं पण आजच्या तरुणाला शिकायला पाहिजे. एखादी चांगलं हस्तकला, म्हणजे नोकरीच्या भरोशावर किंवा विश्वासावर की नोकरी मला मी चांगलं शिक्षण घेतलं म्हणूनच मिळेल, त्यासाठी टेक्निकल नॉलेज पण असायला पाहिजे. आजचं जग, आपण ज्या जगात वावरतोय, सर्व AI मुळे काही गोष्टी साध्य झालेल्या आहेत. तर नोकरी मागे धावण्यापेक्षा काहीतरी टेक्निकल नॉलेज घेऊन स्वतःचा काहीतरी छोटा मोठा बिझनेस किंवा छोटासा व्यवसाय आपण उभारला पाहिजे. शिक्षण आपण घेतो, पण योग्य डायरेक्शन न मिळाल्यामुळे आपली जम्बलिंग होते, आपल्याला नोकरी मिळत नाही. म्हणजे शिक्षण घेतलं तर चांगली नोकरी मिळेल या गोष्टीने आपण प्रयत्न करत असतो. त्यासोबतच घरचे आपल्याला सांगतात की तू चांगलं शिक्षण घेतलं तर तुला चांगली नोकरी मिळेल.
आपण फक्त शिक्षण घेत असतो, आपल्याला बेसिक काही नॉलेज असेल, टेक्निकल नॉलेज असेल, त्या गोष्टीचं आपल्याला भान नसतं. कारण एखाद्या व्यक्तीने आपल्यावरती बिंबवलं असतं की तू चांगल्या प्रकारचं शिक्षण घे, तुला चांगल्या प्रकारची नोकरी मिळेल, नोकरी मिळेल मिळेल असं आपल्याला वाटतं. पण आजकाल नोकरी मिळणे खूप कठीण झालेलं आहे आणि आता नोकरी शोधणे ही पहिली अडचण समाजात निर्माण झालेली आहे. आजच्या तरुणांनी काय करायला पाहिजे की कौशल्य सुधारणा आवश्यक आहे. आज मगाशी बोललो की आजकालचा तरुण फक्त शिक्षण घेतो, त्यासोबतच त्याने टेक्निकल नॉलेज पण शिकायला पाहिजे. त्यामध्ये भरपूर असे क्लासेस आहेत की ते आपल्याला शिकवतात. जसं एखाद्या बिझनेसचं काय ते प्रशिक्षण असेल ते घ्यायला पाहिजे. त्यासोबतच जे MS Excel, MS CIT वगैरे असेल ते करून म्हणजे स्वतःचं आपलं काहीतरी करता येईल या हिशोबाने आपण प्रयत्न केले पाहिजे. आजकाल स्पर्धा सर्वजण तुम्हाला सांगत आहेत किंवा तुम्हाला पण माहीत असेल की हे जग स्पर्धेचं आहे. जो तो स्पर्धेच्या युगामध्ये धावण्याचं काम करतो आणि ते बरोबर आहे. प्रतिस्पर्धा चालू झालेली आहे की नोकऱ्या कमी आहेत, देणारे कमी आहेत आणि नोकऱ्या मिळणं कठीण आहे. मग आपण कॅपेबल असून आपल्याला नोकरी मिळत नाही तर नोकरीच्या मागे धावण्यात काही अर्थ नाही आहे. स्वतः काहीतरी करा, तुमच्यामध्ये डेव्हलप करा, एखाद्या काही गोष्टी शिकून घ्या. शिकण्यावरती आजच्या तरुणांनी भर द्यायला पाहिजे. शिक्षण घेऊन मग नोकरी मिळणार तोपर्यंत शिक्षण घेता घेता काहीतरी शिकायचं, त्यातून आपल्या पोटापाण्याचा प्रश्न सुटेल आणि प्रपंचासाठी किंवा आपल्या फॅमिलीसाठी थोडासा हातभार आपण लावू शकतो. आज असं झालेलं आहे मित्रांनो की सामाजिक किंवा कौटुंबिक दबाव आजच्या तरुणांवर जास्त आहे. कारण लहानपणापासूनच शिकवलं जातं की शिक्षण घे, खूप पुढे जाशील, खूप मोठा माणूस बनशील. हे घरापासूनच सुरुवात होते. मग तो तरुण थोडा थोडा मोठा होतो. मोठा झाल्यानंतर त्याचं महाविद्यालयीन जीवन संपतं आणि मग त्याच्या ज्या संघर्षाची जीवनयात्रा चालू होते. मग आता महाविद्यालयीन जीवन झाल्यानंतर ज्याने शिक्षण चांगल्या प्रकारचं घेतल्यानंतर एक चांगला त्याची जीवनयात्रा संघर्षाच्या रूपात बदलते. त्याच्यावर नोकरीचा दबाव, काहीतरी बनण्याचा दबाव, म्हणजे सामाजिक आणि कौटुंबिक दबाव त्या तरुणावर आज समाजामध्ये बघायला मिळेल.
आणि सर्वांचा हेतू असतो की आपण चांगल्या पदावर, आपल्या चांगल्या नोकरी, आपलं चांगलं म्हणजे उज्ज्वल भविष्य, प्रत्येकजण याचा विचार करतो. पण सर्वांचा हेतू एकच असतो की आपलं शेवट हा यश, यश मिळवणे, फक्त आपल्याला काहीतरी साध्य करता येईल हाच असतो. त्यासाठी आजचा तरुण तरुण धावपळ पण करताना आपल्याला दिसतो. मित्रांनो, शिक्षण आणि शिक्षणाच्या बेसवर आपण काहीतरी करू शकतो. फक्त ते एक टाईमलाईन आहे की आपण शिक्षण घेतलं तर आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेचा विकास होतो. पण माझा एक अनुभव मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की चांगलं शिक्षण घेऊन सुद्धा काही मुलं मी अशी बघितले की त्यांचं CA झालेलं आहे किंवा
MA झालेलं आहे. समाजामध्ये अशी मुलं आहेत की त्यांचं सर्व एज्युकेशन चांगलं असूनसुद्धा ते शिपाई पदासाठी अर्ज करतात. म्हणजे एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो की असं का होतं आहे, याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. आणि मी बघितलं तर माझं डोकं असं सुन्न होतं या गोष्टी बघितल्या की एवढं शिक्षण असूनसुद्धा काही मुलं शिपायाच्या अर्जासाठी करतात, नोकरी मिळावी म्हणून. पण आपल्यामध्ये जे टॅलेंट आहे, आपण जे करू शकतो तो इतर कोणी करू शकतो का, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि सोबतच काही गोष्टीचा आढावा घेतला पाहिजे की आपल्यामध्ये काय कमी आहे काय, आपण काय प्रोग्रेस करू शकतो काय, किंवा असे ट्रेनिंग क्लास लावायला पाहिजे की ज्याचे आपण आपल्या कला, हस्तगत कला करून आपल्या भविष्याचा विचार करून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग त्यामध्ये MSCIT असेल किंवा टायपिंग असेल, जेणेकरून अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. आणि भविष्याचा विचार प्रत्येकाला असतो आणि त्यासोबतच स्पर्धा पण, हे जग स्पर्धेचं आहे. जो तो आपला वेळ वाचावा म्हणून शॉर्टकट किंवा इतर काही मार्गाचा अवलंब करतो. पण आपण आपल्या मार्गाला, आपलं जे काही आपण प्रयत्न करतो आहे ते एक निष्ठेने करायला पाहिजे. होईल असं की एक दिवस असा येईल की आपण जे प्रयत्न करतो आहे ते आपण त्या सक्सेस होईल आणि आपल्याला नोकरीची गरज नाही, तर आपण नोकरी देणाऱ्यांच्या लिस्टमध्ये आपण आपला नंबर येईल आणि आपल्यासारख्या इतर तरुणांना आपण नोकरी देऊ शकतो.
सोबतच होईल असं की आर्थिक बाब तर आपली सुटेल, त्यासोबतच आपण स्वावलंबी आपल्या स्वतःचा आपण होऊ आणि एक नवीन प्रेरणा घेऊन आपण समाजात वावरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तोपर्यंत एक प्रयत्न करत राहा, कधी ना कधी सक्सेस मिळणारच आहे. फक्त ते डायरेक्शन योग्य पाहिजे, चांगले विचार पाहिजे आणि प्रयत्न चांगले असतील तर आपल्याला पण चांगला जॉब मिळेल. तोपर्यंत हसत राहा आणि आनंदी राहा.